सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांगभलं. जय बाळूमामा. बाळूमामा प्रसन्न. संत बाळूमामांना देवदूतांचा पूर्ण आशीर्वाद हा होता. सद्गुरू बाळूमामा हे एक लोकसंत होते. सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांगभलं. तुम्ही अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर बेल आयकॉनवरती टच करून आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला या यूट्यूब चॅनलवरती असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांगभलं. सद्गुरू बाळूमामा या जगात, या पृथ्वीवरती एक भक्तांसाठीच आलेले, अवतरलेले महाविष्णूंचा अवतार होते. सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांगभलं. या महाविष्णूचा अवतार कशा प्रकारे घडला हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. ही गोष्ट सद्गुरू बाळूमामांनी खूप कमी लोकांना सांगितलेली होती असे सर्वजण म्हणतात. सद्गुरू बाळूमामा हे यांनी अनेक अद्भुत चमत्कार केले. सद्गुरू बाळूमामा लहानपणीच असताना जेव्हा पाणी आणायला गेले होते त्यांना त्या ठिकाणी दोन व्यक्ती भेटले आणि त्यांनी बाळूमामांना आशीर्वाद दिलेला होता. त्या आशीर्वादामुळे बाळूमामांनी खूप अनेक अद्भुत चमत्कार केलेले आहेत. सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांगभलं. बाळूमामा प्रसन्न. सद्गुरू बाळूमामांचे भक्त असाल तर कमेंटमध्ये जय बाळूमामा लिहायला विसरू नका. या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांगभलं. देवदूतांचा पूर्ण आशीर्वाद याच्याबद्दल आपण सर्व माहिती सविस्तरपणे जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. संत बाळूमामांना देवदूतांचा पूर्ण आशीर्वाद हा होताच, म्हणून ते एक माणसात सुद्धा एक नवीन रूप धारण करून आलेले होते. सद्गुरू बाळूमामांनी अनेक अशी कामे केली, ती म्हणजे त्यांच्या भक्तांना चांगल्या मार्गाला लावण्याचे काम, अंधश्रद्धेवरती विश्वास न ठेवता श्रद्धेवरती विश्वास ठेवा असे सद्गुरू बाळूमामांनी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांगभलं. बाळूमामांची कृपा तुमच्यावरती कायम असणार आहे. सद्गुरू बाळूमामा ह्या तुमच्या सर्व इच्छा, स्वप्न हे लवकरच पूर्ण करणार आहेत. या सद्गुरू बाळूमामांचा या पृथ्वीवर कसे आले आणि त्यांना कसा आशीर्वाद भेटला हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. ही माहिती मी तुम्हाला अगदी सविस्तरपणे सांगण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. देवदूतांचा पूर्ण आशीर्वाद. या जगात माणसाचे रूप धरून ईश्वर अवतरतो तेव्हा माणसाला आवश्यक ते शिष्टाचार तोही पाळतो, म्हणजे नियम तो सुद्धा या पृथ्वीवरचे नक्कीच पाळतो. आई वडिलांची आज्ञा पाळणे, त्यांची सेवा करणे, सद्गुरूंना शरण जाणे, त्यांची आज्ञा पाळणे, त्यांची सेवा करणे, तीर्थयात्रा सुद्धा करणे हे सर्व कामे सुद्धा करावी लागतात. अशा प्रकारच्या क्रिया देवाला सुद्धा करून दाखवाव्याच लागतात ना, हे तुम्हा सगळ्यांना माहीत आहे. म्हणजे सद्गुरू बाळूमामांनी सुद्धा ह्या सर्व क्रिया केलेल्या होतात. आईवडिलांची त्यांनी आज्ञा तर पाळलीच, त्यांची सेवा सुद्धा बाळूमामांनी नक्कीच केली. सद्गुरूंना शरण मात्र ते नक्कीच गेले आणि प्रत्येकाची आज्ञा बाळूमामा नक्कीच पाळत होते. त्यांची सेवा सुद्धा त्यांनी केली आणि ज्या ठिकाणी तीर्थयात्रा होती ती सुद्धा मामांनी अगदी नियमितपणे निसर्गाच्या नियमानुसार ती सुद्धा त्यांनी पाळली. सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांग भलं. बाळूमामा ऐन तारुण्यात होते, वय 20ही होत नव्हते, म्हणजे 20 वर्षाचे सुद्धा बाळूमामा नव्हते. त्यांच्या पद्धतीनुसार बकरी घेऊन पावसाळ्यात ते कर्नाटक भागात गेले होते. तिकडे पाऊस फारच कमी झाला होता. श्रावण चालू असूनही रणरणते ऊन पडत होते. उगवतानाच पिके जळली होती. उन्हामुळे पिके मात्र जळलेली नक्कीच होती. मोठमोठ्या विहिरी अगदी कोरड्या पडलेल्या होत्या. दुष्काळाची भयानक चिन्हे अगदी जाणवायला लागली होती आणि जाणवत सुद्धा होती कुठे कुठे. त्याच ठिकाणी कटकुळ नावाच्या खेड्याच्या शिवारात मामांची बकरी होती. फार तहानल्यामुळे हातात तांब्या घेऊन मामा आसपास एखादी विहीर आहे का ते पाहत होते. एक जुनी खोल आणि पडकी विहीर त्यांना दिसली आणि त्या ठिकाणी ती अगदी जास्त खोल होती आणि ती खोलवर असल्यामुळे आणि पाणीसुद्धा अगदी खूप थोडे होते. उतरणे खूपच जास्त धोक्याचे होते, परंतु तहान फारच तीव्र होती म्हणून मामा त्या विहिरीत उतरले. पाणी प्यायले. पाणी घेऊन वर येणे तर महा कठीण होते, तरीसुद्धा बाळूमामा वरती पाणी घेऊन आले. मोठ्या सावधतेने कसेबसे ते वर आले. वर येऊन पाहतात तर दोन जटाधारी बैरांगी उभे होते. वस्त्र भगवी होती. ते म्हातारे पण तेजस्वी आणि बांध्याने अगदी मजबूत होते. मामा समोर येताच बैरांगी मामांना म्हणाले, बाळ, आम्हा तहानेने कासावीस झालेला आहोत. आम्हाला कोठे पाणीच मिळेना. तू आम्हाला प्यायला पाणी आणून देशील तर देव तुझे कल्याण करील, असा त्या देवदूतांनी बाळूमामांना आशीर्वाद दिला. सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांग भलं. तुम्हाला सुद्धा माहीत आहे, सद्गुरू बाळूमामामध्ये अनेक बदल त्यांच्या त्या आशीर्वादानंतर दिसून येऊ लागले. सद्गुरू बाळूमामांनी त्यांच्या चमत्कारांबद्दल आणि इतर गोष्टींबद्दल अगदी सगळ्यांना सहानुभूती देण्याचा नक्कीच प्रयत्न केला होता. ज्याचे परोपकारा वाचून अन्य जीवनामध्येच नव्हते अशा मामांना त्या वृद्ध वाटसरूंची दया येण्यास वेळ लागला नाही.
त्यांना थांबावयास सांगून मामा त्या विहिरीत उतरले. विशेष म्हणजे भरलेला पाण्याचा तांब्या घेऊन वर येताना आपला प्राणही जाऊ शकतो, त्यांना ते धोक्याचे होते. त्यांनी धोक्यात जीव घालून सुद्धा पाणी वर आणण्याचा अगदी प्रयत्न केला आणि वरती पाणी सुद्धा आणले. अखेर थंडगार पाणी अतींना प्यावयास दिले. 2-4 वेळा पाणी आणण्याची मोठी सत्व परीक्षा झाली होती बाळूमामांसाठी. मुलाची असामान्य निष्ठा पाहून बैरागी अगदी आनंदी झालेले होते. ते प्रसन्न झाले बाळूमामांवरती. त्यांनी मामांच्या डोक्यावर आशीर्वादाचा हात ठेवला आणि आशीर्वाद देऊन म्हटले, बाळ, तुझा स्वभाव आणि कर्तव्यनिष्ठा बघून आम्ही पूर्ण प्रसन्न झालो आहोत तुला. यापुढे तू जसे बोलशील तसे घडत जाईल. तू जे जे करण्याचे ठरवशील ते ते संपूर्णपणे यशस्वी आणि पूर्ण होईल. तुम्हा सगळ्यांना माहीत आहे, सद्गुरू बाळूमामांनी त्यांच्या आशीर्वादानंतर खूप अनेक असे चमत्कार केले भक्तांसाठी. या त्यांच्या पुढील कार्यासाठी सद्गुरू बाळूमामांनी नक्कीच चमत्कार केले. सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांग भलं. बघता बघता ते अलौकिक सत्पुरुष अदृश्य झाले. म्हणजे ते सत्पुरुष कुठेच दिसेना असे झाले. ते कोण होते ते मामांनाच ठाऊक असे. भगवान शंकर महाविष्णूंना गुरु मानतात, दैवत मानतात. कदाचित महाविष्णू आणि देवर्षी नारद असे दोघेजण साधूच्या वेशात आले असावेत हे मामांनाच माहीत असावे, कारण आपण तर असामान्य पुरुष आहोत, माणसे आहोत. हा प्रसंग मामांनी पुढील आयुष्यात केवळ एक दोन एकनिष्ठ अशा भक्तांजवळच बोलल्याचे व सविस्तरपणे न सांगता सारांश रूपात सांगितलेले आढळते. मारुती गुंडू घाडगे, मूळ कोलेवाडी, कागल, 80 वर्षाच्या वृद्ध भक्ताने मामांच्या मुखातून हे ऐकले होते. तथापि ती गोष्ट कुठेही बोलता कामा नये अशी सक्त ताकीद त्यांना मामांनी दिलेली होती. आपल्या आनंदाच्या लहरीत मामा असामान्य असा अनुभव बोलून गेले होते. महापुरुष आपल्या तपाबद्दल बहुधा स्पष्ट असे कुठेच बोलत नसतात, त्यामुळे त्यांच्या तत्चरबद्दलचे गूढलय कायम असते. आपले पुण्य आणि तप आपण मुखाने बोलू नये असे शास्त्रग्रंथात सुद्धा सांगितलेले आहे, म्हणूनच त्यांचे बोलणे योग्य असते. सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांग भलं. सद्गुरू बाळूमामांनी कशा प्रकारे त्यांना आशीर्वाद भेटला, तुम्ही सुद्धा चांगले कर्म करा, तुमच्यासोबत सुद्धा नक्कीच चांगल्या होणार आहे. सद्गुरू बाळूमामांचे भक्त साठी सद्गुरू बाळूमामा स्वतः घरी येऊन त्यांच्या आशीर्वाद मात्र नक्कीच देणार आहेत. सद्गुरू बाळूमामांचे आयुष्यात नामस्मरण करत चला. नामस्मरण केल्याने कधीही वाया जात नाही. सद्गुरू बाळूमामांचे नाव मुखी घेत चला. सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांग भलं. बोला बोला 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 सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांग भलं. सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांग भलं. बोला बोला रे सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांग भलं. बोला बोला सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांग भलं. सद्गुरू बाळूमामांचे भक्त असाल तर कमेंटमध्ये जय बाळूमामा लिहायला विसरू नका. या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. अजूनही तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर बेल आयकॉनवरती टच करून आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. Thank you.